ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो.
Hello friends, welcome to my channel. मागच्या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मी इथपर्यंत आपली पट्टी पूर्ण केली होती आणि त्यानंतर मी इथे वरून जो आहे तो पाचवा मणी घालून इथे या शब्दाला एंड झाला होता आपला. आता पुढचा जो शब्द आहे हा प्रसन्न आहे. आता इथे महालक्ष्मी हा पूर्ण शब्द एंड झालेला आहे, त्यामुळे मग मी काय केलेलं आहे, इथून पूर्ण एक व्हाईट कलरची लाईन घातलेली आहे पांढऱ्या मण्यांची. आता माझा दोरा इथून वरून आलेला आहे. आता पुढच्या अक्षराला आपण सुरू करू. तर इथून तीन मणी घातलेले आहेत मी आणि पुढचं अक्षर चालू करताना परत आपल्याला फक्त इथे एक पाचवा जो आहे तो गुलाबी मणी घालायचा आहे. ठीक आहे. आता पुढच्या लाईनीमध्ये मी इथे वरून पाचवा मणी घातलेला आहे. आता माझी सुई इथून खालून आली आहे आणि या दोन मण्यातून मी दोरा बाहेर काढला. आता इथे पुढची लाईन करताना आपल्याला दुसरा मणी गुलाबी कलरचा घालायचा आहे, तिसरा चौथा पांढरा घालायचा आहे आणि पाचव्या मण्यापासून या इकडच्या नवव्या मण्यापर्यंत आपल्याला सगळे गुलाबी कलरचे मणी घालायचे. प्र हे अक्षर चालू होणार आहे आपलं, दुसरा घालायचा आहे आणि पाचपासून नऊपर्यंत आपल्याला सगळे गुलाबी कलरचे मणी घालायचे. ठीक आहे. ही माझी वरून आलेली आहे पुढची लाईन. आता या दुसऱ्या मण्यातून मी खालच्या दोन मण्यातून दोरा बाहेर काढलेला आहे. आता या पुढच्या लाईनीमध्ये आपल्याला पाचवा, नववा आणि अकरावा असे तीन मणी आपल्याला गुलाबी कलरचे घालायचे. तर मी पुढची लाईन करून घेते. मणी कुठल्या पद्धतीने घालायचे हे मी सुरुवातीला सांगितलं आहे, त्यामुळे मी आता इथून पुढे फक्त अक्षरं कुठल्या लाईनमध्ये गुलाबी मणी घातलेले आहेत एवढं सांगणार आहे. आता माझी सुई अशी खालून आलेली आहे या बाजूने. आता या पुढच्या लाईनीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दुसरा मणी, नंतर चौथा, पाचवा मणी आणि नववा मणी हे सगळे आपल्याला गुलाबी कलरचे घालायचे, बाकीचे सगळे पांढरे घालायचे. हा प्रचा अर्धा पार्ट इथे झाला आहे असा. आता उरलेला पार्ट असा पुढच्या लाईनीपासून पूर्ण करायचा. ठीक आहे.
इथे मी चौथा, पाचवा आणि नववा मणी गुलाबी कलरचा घातलेला आहे. माझी सुई अशी वरून आलेली आहे. इथे तीन मणी घातलेले मी परत परत या दोन मण्यातून येऊन परत इथे दोन पांढरे मणी घातले. आता पुढच्या लाईनीमध्ये आपल्याला प्रची जी रेष आहे सरळ सरळ ती करायची आहे. तर इथे पाचव्या मण्यापासून या शेवटच्या मण्यापर्यंत इथेपर्यंत, इथून इथपर्यंत म्हणजे हा पाचवा मणी, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि हा बारा. पाचव्या मण्यापासून बाराव्या मण्यापर्यंत आपल्याला पूर्ण गुलाबी कलरचे मणी घालायचे आहेत. म्हणजे प्र हे अक्षर आपलं पूर्ण होईल. ठीक आहे, हे माझं प्र अक्षर पूर्ण झालेलं आहे. आता पुढच्या लाईनीमध्ये माझी सुई खालून आलेली आहे. आता इथे सगळे मी पांढरे घालणार आहे आणि हा जो आहे मणी या रेषेचा इथे एकच फक्त गुलाबी कलरचा घालायचा आहे. म्हणजे इथून आपला नववा मणी येतो आणि त्यानंतर आपलं पुढचं अक्षर स हे चालू होणार आहे. ठीक आहे, हे मी लाईन करून घेते. इथे फक्त आपल्याला नववा मणी जो आहे या लाईनीचा तो फक्त गुलाबी घालायचा. आता आपले पुढचे अक्षर चालू होणार आहे. इथून मी या रेषेतला एक मणी घालून घेतलेला आहे, माझी सुई वरून आलेली आहे. आता स हे अक्षर आपल्याला काढायचं आहे, तर त्यासाठी वरून पाचवा मणी आपल्याला घालायचा आहे सुरुवातीला आणि त्यानंतर आपल्याला पाचवा मणी घातल्यानंतर सहा, सात, आठ, नऊ इथला जो नववा मणी आहे तो पण आपल्याला गुलाबी कलरचा घालायचा आहे. तर या रेषेमध्ये फक्त दोन हे गुलाबी कलरचे मणी घालायचे. ठीक आहे, आता माझं इथपर्यंत झालेलं आहे. आता पुढच्या लाईनीमध्ये आपल्याला इथे एक, दोन, तीन, चार, चौथा, पाचवा हे दोन गुलाबी मणी घालायचे आणि इकडे आल्यानंतर सहावा, सातवा, आठवा, नववा आपल्याला गुलाबी कलरचा घालायचा आहे. बाकी सगळे पांढरे घालायचे. ठीक आहे, इथे मी खालून चौथा, पाचवा, आठवा आणि नववा मणी गुलाबी कलरचा घाला घातलेला. आता माझी सुई वरून आलेली आहे. तर आता मी इथे आता मी इथे पाचवा मणी गुलाबी, आठवा मणी गुलाबी आणि नववा मणी गुलाबी, त्यानंतर अकरावा मणी गुलाबी, एवढे सगळे गुलाबी मणी घालणार आहे. पाचवा, सातवा, आठवा आणि अकरावा. ठीक आहे, आता पुढच्या ओळीमध्ये मी दुसरा मणी गुलाबी घालणार आहे, नंतर पाचवा मणी गुलाबी घालणार आहे आणि हा इकडचा नववा मणी गुलाबी कलरचा घालणार आहे. म्हणजे सची जी मधली रेष असते ती आपली तयार होईल. ठीक आहे, आता माझा खालून दुसरा, पाचवा आणि नववा मणी गुलाबी कलरचा आलेला आहे. आता या वरच्या बाजूने माझी सुई आली आहे, इथून मी परत पांढरे तीन मणी घातलेले. आणि आता पुढच्या लाईनीमध्ये मी परत या रेषेचा पाचवा मणी आणि त्यानंतर सहा, सात, आठ, नऊ ही सची अजून पुढची थोडीशी रेष ही तयार होईल आपली. वर वरून पाचवा आणि हा नववा मणी, एवढे दोन मणी आपल्याला गुलाबी घालायचे, बाकीचे सगळे पांढरे घालायचे. ठीक आहे, हे आपले इथपर्यंत पूर्ण झालेले आहेत. ही लाईन झाली म्हणजे माझी सुई खालून आली आहे. आता इथून वरून मी पाचवा मणी, सहा, सात, आठ आणि नववा मणी हे दोन गुलाबी कलरचे घातलेले आहेत. आता इथून दुसऱ्या मण्यापासून हा पहिला आणि हा दुसरा, या दुसऱ्या मण्यापासून या इकडच्या नवव्या मण्यापर्यंत आपल्याला पूर्ण गुलाबी मण मणी घालायचे, म्हणजे ते शची रेष तयार होईल. ठीक आहे, आणि इथे आपला स कंप्लीट होईल. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे परत आपण प्रत्येक अक्षर झाल्यावर इथे एक गुलाबी मणी घालतो, तसा एक गुलाबी मणी घालायचा आहे. म्हणजे माझी इथे अशी पूर्ण गुलाबी मण्यांची लाईन झाली. नंतर माझा दोरा भरून आल्यावर इकडनं परत हा पाचवा मणी गुलाबी कलरचा घालायचा, म्हणजे स हे अक्षर आपलं पूर्ण होईल. ठीक आहे, इथे माझं स हे अक्षर पूर्ण झालेलं आहे. आता शेवटचा इथे मी पाचवा मणी जो आहे तो गुलाबी कलरचा घातला आहे आणि बाकीचे सगळे इथे पांढरे घालणार आहे. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेवटचं अक्षर दाखवणार आहे, पुढचा आणि शेवटचा व्हिडिओ असणार आहे आपला, त्याच्यामध्ये मी न हे अक्षर दाखवणार आहे शेवटचं. ठीक आहे, thanks for watching.